आता का कालपासून आल्यापासून मनुष्य फोनवरती आहेत, फोनवरती फोनवरती. आल्यापासून न बोलणं आहे न काय आहे न काय आहे. किती मजा केली आम्ही किंवा काय, कुठे कुठे गेलो ते काही नाही, पण नुसते फोनवर फोनवर. नाही इथे गरम होतं आहे, इथे गरम होतं आहे, तिथे मी ए सीमध्ये झोपायचो, हे करायचं ते करायचं बस. है ना? ना गप्प आहेत ना काय आहेत ना काय आहेत, काही नाही. हां काय हो?
ठीक आहे, चल चल चल.
पिक्चर बघायला चाललेली आहे दीदी. आता आम्ही जेव्हा बघू ना ते तुला नेणार पण नाही.
असं करायचं होतं.
काय हो, आपण बघायला जायचं तर हिला न्यायचं नाही. मी पण जाणार आहे आज धर्मवीर बघायला. तुला नेते का बघ का?
आज नाही जाणार आहे तू.
तुला का माहिती आम्ही जाणार आहे का नाही जाणार आहे?
आज तू जाणारच नाही.
अहो धर्मवीर बघायला जायचं आहे का मला आज?
आता झालं तीन ते सहा.
खरंच जाऊया? आणि पोराला आणणार कोण जाईल?
बारा ते तीन जाऊ.
बारा वाजून गेले इकडेच. तुम्हाला जाऊया खरं तीन ते सहाला? तीन ते सहाला रात्री जाऊया नऊचा. हो, धर्मवीर बघायला जायचं आहे मला. हं? चला, आम्ही चाललो जेवायला. आम्हाला जेवायला घेऊन चाललेले आहेत. स्वतः एवढा दिवस एन्जॉय केलेला आहे तर आम्हाला जेवायला घेऊन चाललेले आहेत.
ही टी शर्ट घालते.
येस ना?
नाही.
मग आई चलो.
तू घरी नाही गेली? तिला पप्पा बोलले सर. बांबू हॉटेल नाही तो.
बांबू धाबा आहे.
अरे ते पॅन्ट.
हं? याला बांबू धाबा बोलतात कारण इथे सगळं पूर्ण हा पूर्ण गोल बांबूने बांधलेला आहे, त्याच्यामुळे बांबू धाबा. आणि आम्ही बसलो ती फॅमिली रूम. अरे गप ना.
लिव्हर पेटा सांगू का एक स्टार्टर.
येस चालेल. हे काय बोलाव तुम्ही?
मी ओपन नव्हतं केलं.
लवे लिव्हर लिव्हर पेठा, लिव्हर पेठा, लिव्हर पेठा.
लिव्हर पेटा दे मला.
विद्यार्थी अनुसूचित नऊ घटकातील जे सामाजिक न्याय भारत विद्यार्थी आदर्श
बघ खाऊन गुड्डू, खाऊन बघ. चटणीमध्ये कोणी बुडवलंय?
गरम आहे.
गरम आहे. कसं आहे दीदी?
चे सहाय्य करणार आहे.
म्हणजे पुसूनच घेणार ना तू?
काय आहे? Chicken crispy, chicken chilli.
chilli. पप्पा थांबा थांबा. हा ते घे.
पप्पाने वाटलंच मला तेच उचलणार.
त्यात पण लसूण आहे.
दाल वजडी, रस्सा, चिकन. काय आहे?
बघू खा.
लिंबू ए आगरी आगरी स्पेशल.
चमचा दे चमचा.
Agri special chicken, Agri special.
चमचा घेतो दुसरा, त्याच्याने रस्सा आणि चिकन घेतो बा.
चम्मच दे.
का
नंतर सांगतो.
<laughs> व्हाईट राईस व्हाईट राईस मला नको बाबा, गुड्डूला दे. माझं काम झालं भाकऱ्यांमध्ये. त्या भाकऱ्यावर मोठ्या मोठ्या आहेत ना यांच्या.
मी एकाने अर्धी खाल्ली, अर्धी गुड्डूच दिली.
नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनात स्वागत आहे. कसे आहे सगळे? दुपारचे वाजलेले आहेत, अडीच वाजलेले, अडीच पावणे तीन झालेले आहेत. जस्ट आत्ता मी सकाळपासून बसलेली आहे. सकाळपासून सगळं घरातलं आवरून वगैरे भडवळला गेलेलो होतो आम्ही. सहज गेलेलो असेल, सहज गेलेलो. जर भडवळला जाऊन आली, त्याच्यानंतर डबा वगैरे यांचा कारण आपला रेग्युलर आहे, सुरू झालेला आहे की कामावर जायला सुरुवात झाली यांची. तर मग त्यांचा डबा वगैरे, यांचं दोघांचं जेवण वगैरे करून आप आटपून मी त्याला सोडायला गेली. तिथून बाजारातून फळं वगैरे घेऊन आलेली आहेत. आज आहे नवरात्राचा पहिला दिवस. सगळ्यांना खूप शुभेच्छा. मस्त छान आनंदात सेलिब्रेशन करा. तर आता जस्ट मी घरात येऊन बसलेली आहे. आता मी थोडा वेळ अंग टाकते, कारण नंतर आपण संध्याकाळी आपण जेवणाला सुरुवात करायचं आहे. आणि सगळ्यांना माहिती असावं माझ्या बाबतीतलं, माझ्या लाईफमध्ये, माझ्या आयुष्यात काय चाललं ते मी तुम्हाला सगळ्यांना समजायला पाहिजेच. यासाठी मी नवरात्राचा नऊ दिवस उपवास धरते, अगोदरपासून धरते, त्याच्यापासूनच धरते, सुरुवातीपासूनच धरते. नऊ दिवस म्हणजे नऊ सकाळी दिवसातनं एकदाच आपल्याला जेवायचं वगैरे, आणि रात्री फक्त जेवते आणि चप्पल नऊ दिवस पायात घालत नाही. असा नऊ दिवसाचा उपवास असतो. तर मी काही जेवले नाही आहे. दीदी गुड्डू माझं जेवण तर नाही आहे. आता उपवासच संध्याकाळी मला जेवण बनवायचं आहे. दीदी गुड्डूचं जेवण झालेलं आहे, दीदी जेवलेली आहे, गुड्डू शाळेत गेलेला आहे, ह्यांचं जेवण, ह्यांचा डबा वगैरे होऊन हेही कामाला गेलेले आहेत. आणि नऊ दिवस मी नॉनव्हेज घरामध्ये काही बनवत नाही, फक्त स्वीटीचं सोडलं तर, कारण स्वीटीला पर्यायच नाही, स्वीटीला दुसरं काही देण्यासारखं काहीच नाही आहे. स्वीटीला देणं भागच आहे, तिला उपाशी आपण मारू शकत नाही. त्याच्यामुळे बाकी सगळं चला असं छान मस्त स चाललेलं आहे. त्यामुळे आज पहिला दिवस आहे म्हणून मी येल्लो कलरचा ड्रेस घातलेला आहे. चला आता बघू संध्याकाळी मी काय बनवणार आहे मला उपवासासाठी खास, आणि ह्यांच्या जेवणाला काय बनवायचं. मला दोन जेवण बनवायचे आहे संध्याकाळी. चलो भेटू. तीन स्वीटी पण आहे त्याच्यामध्ये ॲड होते. चला भेटू आपण संध्याकाळी, काय बनवते काय नाही ते थोडंसं समजेलच. आणि आज माझा आजच्याच दिवसात माझा ॲक्सिडेंट झाला होता, माझ्या अनुचा आणि माझा ॲक्सिडेंट झाला होता. तीन तारीख आली ना का आठवते, उद्या चार तारीख आहे, उद्या भाऊंची पुण्यतिथी आहे. भाऊंच्या पुण्यतिथीच्या आदल्या दिवशीच ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याची खूण म्हणून ही तळती राहिलेली आहे. सगळ्यांना व्हिडिओमध्ये फोटोमध्ये असं दिसत असेल, ती खूण राहिलेली आहे. थोडंसं इथे लागले, चेहरा म्हणजे पूर्ण गेलेला होता चेहरा थोडासा, त्याच्यावर नाकावरती थोडीशी हे राहिलेली आहे, इथे थोडंसं हातावरती राहिलेलं आहे, दिसत नाही, इथे राहिलेलं आहे, इथे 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 थोडंसं राहिलेलं आहे निशाणी. तर ते तीन तारीख आली का ते बरोबर आठवतं. आज ॲक्चु माझ्या पूर्ण त्या ॲक्सिडेंटला सीन अख्खा डोळ्यासमोर आला. जाताना पण तिथूनच गेलो, भटवाडा जाताना पण तिथूनच गेलो, येताना पण तिथूनच आलो. तेव्हा मी यांना सांगत होती इथे इथे ब असं असं झालेलं, असं झालं, कारण ते माझ माझं जेव्हा ॲक्सिडेंट झाला ते कामावरती होते, ते घरी नव्हते. सुधीरो होते, सुधीरोनी पटकन दवाखान्यात वगैरे नेली. ब्लड भरपूर गेलेलं होतं, भरपूर प्रमाणात ब्लड गेलेलं होतं, पूर्ण चेहऱ्यालाच मार लागलेला होता.
तर हा दिवस आता आला ना, आजची तारीख आली ना का ते सगळं पॅकअप पाठीमागे जातं सगळं आणि सगळं आठवतं, रिव्हर्स जातं सगळं आणि पूर्ण सगळं आठवतं. डोळ्यासमोर असं खचकन समोर चेहऱ्यावरती डोळ्यासमोर उभं राहतं. आजची तारीख मी कधीच विसरणार नाही आणि ते प्रसंग सगळं ते झालेलं होतं ना ते कधी विसरू शकत नाही. चला असो, आजचा दिवस छान आहे ना, छान जाणार आहे असं बोलून आपण आजच्या दिवसाला सुरुवात करणार आहोत. चलो, इथे छान मला बटाटा आणि वरीचे भगर आणि राजगिरा पिठाच्या पुऱ्या काढल्यात. ते आता मस्त गरमागरम दहीबरोबर. आणि इथे भगरची खीर गेलेली आहे. नाही छान मस्त क्रिस्पी टेस्टी असे तुम्ही टिफिनला पण करू शकता, मुलांना टिफिनला पण देऊ शकता. खूप सुंदर लागतात, खूप सुंदर. आता जेव्हा जेव्हा खाईल तेव्हा समजेल मला अजून कशा झाल्यात त्या. मीठ बीट परफेक्ट पडले कारण याच्यामध्ये मिरचीच टाकले, बाकी काही नाही. तुम्हाला असं तर तुम्ही दुसरं पण टाकू शकता, पण मी फक्त मी मिरचीच टाकली. आज नवरात्राचा दुसरा दिवस आहे, ग्रीन कलर, पण मी ग्रीन कलरचा ड्रेस घातलेला आहे. आणि छान आजचा दिवस सगळ्यांना छान मस्त जाऊ दे. शिवाय आज भाऊंची पुण्यतिथी पण आहे, आज चार तारीख आहे. तर भाऊंची आज पुण्यतिथी आहे. भाऊंना जाऊन आज पाच वर्ष कंप्लीट झालेले आहेत. तर आज पुण्यतिथी आहे. तर आम्ही जाणार होतो पण घरातल्या घरात पुण्यतिथी करायची होती, म्हणून मग आम्ही दोघांचं आता बघू हे का आल्यावरती काय बोलतात ते. माझं चाललं होतं जायचं म्हणून, आता बघू हे आल्यावरती काय बोलतात ते. यांना सांगून बघते काय बोलतात ते. जर घरा म्हणजे घरातल्या घरातच करणार आहेत, तिकडे करणार आहेत, म्हणजे ताईच्या सासरी पुण्यतिथी करणार आहे. तर बघू आता कसं काय बोलतात, हे आल्यावरती समजेलच जायचं आहे का नाही जायचं आहे ताईंकडे काय. पण ज्या दिवशी आजारी पडले भाऊ, म्हणजे शनिवारी शनिवारी आजारी पडलेले होते. शनिवारी ताईंनी तिकडच्याच कोपरमध्ये एका हॉस्पिटलमध्ये नेलं आणि न रविवारच्या दिवशी पहिलाच नवरात्र होतं आणि बा भाऊ भाऊ भाऊंना बघायला गेलेली होती. तो नवरात्र आणि त्याच्यानंतर चार तीन चार दिवस म्हणजे आत्ता पाचवी पुण्यतिथी नेमकी भाऊंची नवरात्रामध्ये त्या झालेली आहे, असं झालं आहे. तर थोडंसं आज जास्त ते क्लिक होते, सगळी आठवणी ताज्या होतात त्या सगळ्या. असं असतं ना, सगळं फ्लॅशबॅक होतं पूर्ण, सगळं डोळ्यामुळे डोळ्यासमोर माझ्या खचकन असं डोळ्यासमोर आहे उभं. आणि ते दृश्य, ते प्रसंग, ती घटना डोळ्यासमोर जाय असं फिक्स बसले डोक्यामध्ये, फिक्स. म्हणजे ती काही केलं ती जा जाऊ शकत नाही ती. असो, आपल्या हात माझ्या हातात असतं तर मी कुणालाच जाऊन दिलं नसतं. दो सुभाष भाऊ, सुधीर भाऊ, मामा, बबलू भाऊ, भाऊ, कुणालाच जाऊन दिलं नसतं. पण ते आपल्या हातामध्ये नाही आहे. Show must go go on असं म्हणतात. पण भाऊंची प्रत्येक प्रत्येक अशी काय असं घटना घडली ना का भाऊंची प्रत्येक वेळेला आठवण येते, प्रत्येक वेळेला खूप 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 मिस करतो भावांना, खूप.
असो असो, चला आता झाडू वगैरे मारून घेते, लादी वगैरे पुसून घेते. फर्स्ट ह्यांना फोन करून बघते, कारण काल माझं काहीच आवरलं होतं, नाश्ता वगैरे यांचा काही आवरला होता आणि हे आलेले होते. आता मी यांना फोन करून बघते कुठे आहेत ते, तसं नाश्ता करायला म्हणजे यांचा नाश्ता बनवायला. आई ताईंकडे येतात, ताई निघतील थोड्या वेळाने. ताई ताईंकडे गेलेत, बाबा आता जस्ट मगाशी गेलेत कामावरती. गुड्डू हिल गुड्डूला जस्ट आत्ताच सोडून आलेले. आणि आता बघू आई येतील तेव्हा नाश्ता वगैरे करेल. चला भेटू आपण हळूहळू एक एक थोडं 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 थोडं. आणि काल नवरात्राचा पहिला दिवस होता ना, नवरात्र गरबा ताई ताईंच्या बिल्डिंगमध्ये देवी बसवलं बसवलेत, तर तिथे गरबा खेळता चाललेलं होतं, खेळता खेळणार आहेत. पण काल वाटतं खेळलं नाहीत, आज जर खेळलं तर तुम्हाला नक्की घेऊन जाईल मी. तर चला आपण भेटू पुढचे पुढे हळूहळू प्रत भेटू. आज मला केलेला आहे मी साबुदाणा, भगर आणि राजगिऱ्या पिठाचं आणि बटाटे टाकून एक असं थालीपीठ टाईप केलेलं आहे. ते छान खरपूस असं तळून घेतलेलं आहे, तेलात फ्राय करून घेतलं. फ्राय म्हणजे असं भाजून घेतलेलं आहे छान, जास्त तेल नाही मी लावलेलं आहे. आणि त्याचबरोबर ह्यांना केलेलं आहे पोरांना वरण भात, वालाचा बिरडा, ते वरण, मला दही गेलेलं आहे याच्यासोबत खायला. मस्त वेगळे. आजचा दुसरा दिवस बोलता बोलता निघून गेला. तेव्हा चला माझं जेवण वगैरे झालेलं आहे. माझं म्हणजे साबुदाण्याचा जो मी था थालीपीठ टाईप थोडंसं केलेलं होतं, छान झालेलं, मस्त झालेला. आणि गरमागरम आणि छान दहीबरोबर, थंड थंड दहीबरोबर ना बुडवलं खूप छान टेस्टी लागतं. आणि मेन म्हणजे ना कसं आहे, मी ऑब्झर्व केलं आहे, अख्खा दिवस आपलं उपाशी असते, अख्खा दिवस काही खात नाही आपण. आणि रात्रीच्याच जेवणा रात्री जेवणाच्या टायमाला ना जेवण जात नाही जास्त करून, कारण जास्त खाल्लं ना का मग उलटी यायला बघते, म्हणजे कसं तरीच मग वेगळंच फिलिंग होतं अख्खा दिवस. त्यामुळे थोडंसंच जातं, म्हणजे असं कुठे आपण चार पुऱ्या खाणार असू तरी दोन पुऱ्या जाणार, थालीपीठ कुठे दोन खाणार असू तर एकच जाणार, असं होतं आहे. कारण मी आता ऑब्झर्व केलेलं आहे. त्याच्यानं फळं बेटर जातात, त्यात फळं जास्त छान जातात, म्हणजे प भरपूर खाल्ली जातात फळं, पण हे असं काय बनवलं तर ते कमी जातं. असं चला जेवण तर माझे झालेले आहे. तिथे स्वीटीला कधी दिलं जेवण? स्वीटी कधी दिलं ना तुला जेवण? उठ उठ, जेवून घे. हा उठा उठा, जेवून घे. दीदी गुड्डू आतमध्ये आहेत, अभ्यास करतात आहेत आता. तेव्हा चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबवणार आहोत. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा जाण्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्सला नक्की सांगा. बोलता बोलता नवरात्राचे दोन दिवसही गेलेले आहेत निघून. तेव्हा चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.